बातमी मुंबईतल्या दादरमधनं कबुतरखाना बंदी प्रकरणात मंगलप्रभात लोढा यांचं पालिका आयुक्तांना पत्र गेलंय. पक्षी प्रेमी नागरिकांच्या भावना लक्षात घ्या, पत्रातनं लोढा यांनी पालिका आयुक्तांना विनंती केली आहे. आताची महत्वाची बातमी आपण बघतोय. दादरमधला कबुतरखाना बंद करावा अशी एकीकडे जोरदार मागणी होतीये, त्या स्वरूपामध्ये महानगरपालिकेला आदेश देण्यात आलेले आहेत. महापालिका वारंवार तिथे पोहोचतीये, मात्र अजूनही कबुतरखाना बंद नाहीये आणि त्यातच मंगलप्रभात लोढा यांचं पालिका आयुक्तांना पत्र गेलंय आणि यात पक्षीप्रेमी आणि नागरिकांच्या भावना लक्षात घ्या असं म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय म्हणणं आहे नेमकं लोढा यांचं?
प्रज्ञा, दादर येथील कबूतरखाना जो आहे त्या ठिकाणी कबुतरांना अन्न घालण्यास, अन्नपदार्थ खायला देण्यास महापालिकेने बंदी आणलेली आहे. अर्थातच आता हे झाल्यानंतर कबूतरखान्याचा जो परिसर आहे तो झाकून ठेवण्यात आलेला आहे महापालिकेच्या वतीनं न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर, कारण यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत होतं कबुतरांमुळे आणि त्यामुळे नंतर न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. यानंतर जैन समाजाने भावनेचा आधार घेत कबूतरखाने सुरू करावे यासाठी मोर्चा देखील काढला होता. आता या सगळ्यात आपण बघतोय की मंगलप्रभात लोढा जे भाजपाचे नेते आहेत, मंत्री आहेत सध्याच्या सरकारमध्ये, त्यांनी महापालिका आयुक्तांना जनभावनेचा आदर करावा, पक्षीप्रेमींचा आदर करत याबाबत योग्य तो तोडगा काढण्याची मागणी केलेली आहे. जर शहरातल्या मध्यवस्तीतले कबूतरखाने हे बंद झाले तर अनेक कबुतरांचं जे आहे ते मृत्यू आहे, त्यांना अन्न मिळत नाही. तर अशा परिस्थितीत काही पर्याय देखील सुचवलेले आहेत. मग ते आरे कॉलनी असेल, नॅशनल पार्क असेल किंवा बी के सीमधील मोकळ्या जागा असेल, या ठिकाणी कबूतरखाने उभे करावे जेणेकरून निसर्गाचा समतोल राखला जाईल. मात्र यालाच आता मनसेनी आक्षेप घेतलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी न्यायालयाच्या आदेशाचा दाखला दिलेला आहे आणि यासोबतच यामुळे नागरिकांचं आरोग्य कसं धोक्यात येते हे देखील सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या यातच ज्या प्रकारे मंगलप्रभात लोढा याला भावनिक आधार देत आहे त्यावरून त्यांनी या ठिकाणी सांस्कृतिक दहशतवाद या एकूणच कबूतरखान्याच्या विषयावरनं थांबवणं गरजेचं आहे असं देखील ट्विट संदीप देशपांडे यांनी केलेलं आहे. तशी प्रतिक्रिया देखील संदीप देशपांडे यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता कबूतरखान्याशी निगडीत आता नवीन एक वाद आपल्याला बघायला मिळतोय. मात्र न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहे की या कबूतरखान्यामुळे होणारं प्रदूषण, त्यामुळे अनेक आजार लोकांमध्ये श्व विशेषतः श्वसनाचे आजार वाढत आहे आणि त्यामुळं अशा शहराच्या मध्यवस्तीत असणाऱ्या कबूतरखान्यावरती बंदी घालण्याचे आदेश देण्यात आले आणि त्याचमुळं आता पालिका अधिकाऱ्यांकडनं या कबुतरांना खाद्यपदार्थ घालण्यास मज्जाव केला जातोय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी अक्षय. तर लोढांच्या या पत्रावरनं संदीप देशपांडेंनी नेमकं काय म्हटलेलं होतं पाहूयात.
तेच तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्ट भावनेच्याच चष्म्यातनं बघता येणार नाही, काही गोष्टी या बुद्धीच्या चष्म्यातनं पण बघाव्या लागतील.
लोढांनी आयुक्तांना पत्र लिहिलंय या सगळ्या प्रकरणात कबूतरखान्याच्या विषयात.
मला वाटतं लोढा सारखा शिकलेला माणूस आहे, जो मंत्री आहे, त्यांनी भावनेच्या आहारी न जाता बुद्धिवाद्यांनी काम घेतलं पाहिजे.
तर एकीकडे न्यायालयाच्या आदेशानुसार कबुतरखाने हे मुंबई शहरात बंद करण्यात आले आहेत, मात्र याला काही लोकांकडनं विरोध केला जातोय. मुंबईमध्ये कबुतरखाने सुरू राहावेत यासाठी रॅली देखील काढली जातीये. यावर आता मनसेनं आपलं मत मांडलंय. निसर्गाचं चक्र बिघडवण्याचा अधिकार कुणालाही नाही, मात्र न्यायालयानं विचारपूर्वक निर्णय दिलेला आहे, त्यामुळे याचं पालन सुज्ञ नागरिकांनी केलं पाहिजे असंही मनसेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
मला असं वाटतं हे चक्र मी माझ्या जैन बांधवांना पण विनंती करेन की अशा प्रकारे निसर्गाच्या चक्रामध्ये तुम्ही पडू नका, निसर्गाला निसर्गासारखंच जगू द्या. आज आपण बघतो की समुद्रात भराव टाकला तर कशा पद्धतीचे रिॲक्शन समुद्र देतो, कशा पद्धतीने त्यामुळे पूर आले किंवा काय झालं, हे निसर्गामध्ये तुम्ही जे इंटरफिअरन्स करताय त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करतायत.